हॅलो, नमस्कार, गुड मॉर्निंग. कसे आहात सगळे? मस्त आहात ना? चला, मी राजेश्री पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. आणि चला, ब्लॉगला सुरुवात केलेली आहे. तर आत्ता जस्ट मी क्लासहून आले, म्हणजे आता 11:15 होत आलेले आहेत आणि क्लासहून आज लवकरच आली, कारण मुलं आज थोडी कमी आलेली आणि पटापट सगळी मुलं गेलीसुद्धा. आणि आता ना मला निघायचं आहे लग्नाला, तर त्यासाठी मी सकाळी जाण्याच्या आधी ना साडी वगैरे काढून ठेवलेली होती, आणि जाताना घाई गडबड नको यासाठी ना साडी वगैरे काढून घेतली आणि आता लगेच तयारी करून घेते. मी आणि दर्शन दोघं मिळून जाणार आहोत. कसं गाडीवर जायला ना लगेच इझी पडेल, कारण नवीन ॲड्रेस असतो ना, मग शोधण्यासाठी वगैरे आपल्याला कळत नाही. आणि म्हटलं की चला दोघं मिळून जाऊन येऊया. सो आम्ही जाणार आहे आणि त्यानंतर ना पुन्हा मी बाहेर, मला पुन्हा जायचं आहे. म्हणजे आजचा दिवस ना माझा फुल बाहेर असणार आहे. त्यानंतर उद्यासुद्धा मी बाहेरच आहे. सो सगळा ब्लॉग मी तुमच्याबरोबर शेअर करेन आणि उद्या पण खास घरातलाच कार्यक्रम आहे, ते सुद्धा मी शेअर करेन तुमच्यासोबत. तुम्ही ब्लॉग्स पूर्ण पहा आणि शेवटपर्यंत पहा. आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि जर तुम्ही नवीन असाल माझ्या चॅनलमध्ये आणि माझे ब्लॉग्स तुम्हाला जर आवडत असतील तर प्लीज सबस्क्राईब करा, म्हणजे येणाऱ्या व्हिडिओजचे नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळतील. सो चला, आता मी चेंज करते, आधी साडी वगैरे नेसते आणि त्याच्या आधी ना मला थोडीशी नम्रतासाठी भाजी बनवायची आहे. तर मूग डाळ भिजत घातलेली होती, तर पटापट ते बनवून घेते आणि मग तयारी करते. तर आता नेमकं ना टोमॅटोसुद्धा नव्हता, त्यासाठी तेलामध्ये फक्त कांदा घातला मी आणि टोमॅटोच्या ऐवजी ना मी थोडंसं याच्यामध्ये आमचूर पावडर घातलेली आहे आणि मूग डाळ घातली. त्यानंतर हळद, मीठ वगैरे सगळं घातलं, मसाला जो काय आहे, आणि छानपैकी त्याला हलवून घेतलं. थोडंसं तेलामध्ये परतून घेतलं ना की मुगाची डाळ खायला खूप छान वाटते. आणि थोडंसं पहा आता मी आमचूरसुद्धा घातलं, अगदी पाव चमचाभर, कारण ना फक्त नम्रतासाठी तेवढंच बनवायचं आहे, कारण मी आणि दर्शन तर बाहेरच जेवणार.
काय करते?
आणि मला चिटकवायचं आहे. एकदम आमची जुनी आणि मस्त पद्धत ही वर्षानुवर्ष चालू आहे आणि मला वाटतं तुमच्यापैकी सुद्धा सगळे असं करत असतील. फेविकॉल आहे घरी, पण ऐन वेळेला मिळत नाही ना, मग अशा वेळेला this is a simple method.
मग लग्नातलं भात घेतलं असतं ना आपण.
लग्नातला नको, पुलाव असेल तर <laughs> तेल पण येईल बाहेर. तर साडी नेसून झाल्यानंतर आता मी तयार होत होते, तर मला आठवलं की संतोषने ना, म्हणजे माझ्या भावाने, त्याने भाऊबीजच्या वेळेला मस्त छान सेट असा दिलेला होता, तर तो अजूनपर्यंत मी काढलाच नव्हता. तर म्हटलं आज चांगला मुहूर्त आहे आणि छान पण आहे आणि माझ्या साडीच्या बॉर्डरला मॅचिंग होता, यासाठी मग मी तोच काढला आणि खरंच एवढा मस्त छान वाटला ना. आणि माझ्या मैत्रिणींनी सुद्धा मला विचारलं की तू कुठून घेतला आहेस, त्यांनासुद्धा गळ्यातलं वगैरे आहे ना त्याची डिझाईन खूप आवडली. सो चला, लग्नाला जाण्यासाठी रेडी झालेली आहे आणि ही माझी आवडती साडी आहे, मला खूप छान वाटते ही साडी नेसायला, सो म्हणून तीच साडी नेसली मी आज. सो आता मी आणि दर्शन पहा इथे, दर्शन छान तयार आहे तो, एकदम स्मार्ट लुक. सो चला आता पटपट निघूया आणि मग तिथून परत मला खूप जायचं आहे. आणि कल्याणला पोचायचं म्हटलं ना की मला खूप टेन्शन येतं, कारण इथून लग्नाला जायचं आहे, तिथून मावशीकडे जायचं आहे, तिथून मला कल्याणला जायचं आहे. सो पूर्ण दिवस असाच माझा जाणार आहे ट्रॅव्हलिंगमध्ये. तर चला तुमच्याबरोबर पूर्ण शेअर करेन मी. आणि आता आधी लग्नाला जाऊया आणि मस्त एकदम छान सगळ्यांना भेटूयात. चला. तर ॲड्रेस शोधत ना शेवटी आम्ही लग्नाच्या हॉलपर्यंत येऊन पोचलो, कारण GPS on केलेला तरीसुद्धा त्याने रॉंग रूट दाखवला थोडासा, म्हणजे पुढून मागून कसं कळलं नव्हतं. बट फायनली आलो आणि आल्यानंतर ना हा हॉल मला खूप आवडला. एवढं सुंदर बाहेरून डेकोरेशन होतं आणि इथल्या इथे एवढा छान हॉल आहे ना, मला माहीतसुद्धा नव्हतं. आणि फुलांचं डेकोरेशन तर पाहून खूप मन खुश झालं. सो चला आता इथून आतमध्ये एंट्री आहे, तर आम्ही इथून जातो आणि नंतर आम्हीसुद्धा इथे येऊन छान छान फोटो काढूच, कारण आतमध्ये पाहताय हा मेन हॉल आहे आणि तो बाहेरचा परिसर होता आणि खूप सुंदर मस्त एकदम बाहेरचा आहे. आणि जेव्हा मी इथे नवरीला पाहिलं ना, म्हणजे आमच्याच बिल्डिंगमध्ये लहानाची मोठी झालेली आहे ती, तर तिला पाहिल्यानंतर ना मला अगदी असं झालं की कुठेतरी आता आपली मुलगीसुद्धा मोठी झाली आहे आणि तिचं पण आता थोड्या म्हणजे एखाद वर्षामध्ये तरी आपण लग्न करूच.
म्हणून आधी सांगितलं.
तर त्या गोष्टींना खूप मनाला अशा वाटतात आणि अगदी डोळे पाणवतात सुद्धा काही वेळेला. आणि इथे आतमध्ये आल्यानंतर ना आमच्या घरातले म्हणजे आमच्या बिल्डिंगमधले सगळे, आमची बिल्डिंगची फॅमिली ती सगळी जेवायला बसलेली होती. आणि शेवटी कसं कुठेही आल्यानंतर ना आपली माणसं कुठे आहेत आपण शोधत फिरतो. तर मी आतमध्ये पाहिलं तर कोणच नव्हतं, म्हणून मग मी इथे लंच चालू केलेला होता म्हणून आली ना आणि सगळे दिसले, मला खूप बरं वाटलं. वो खाने में इतना मजा है कि ऊपर ही नहीं देख रहे हो, बाप रे इतना टेस्टी टेस्टी लग रहा है. हाँ? अपने बच्चे तुम आमचा गगन आहे हा, दर्शनचा मित्र.
छान घुस जा गगन तू भी.
तर इथे मला कमलासुद्धा भेटली आणि मला माहीत नव्हतं की कमला येणार आहे, तर तिला पाहूनसुद्धा मला खूप आनंद आणि छान वाटलं एकदम. त्यानंतर विद्या भेटली. आता ही आमच्या बिल्डिंगमध्ये राहत नाही आणि असं कुठे भेटल्यानंतर ना खूप छान वाटतं. तर आता आमचं जेवण वगैरे झालं ना, त्यानंतर आम्ही इथे छान छान फोटो काढतोय, कारण एवढं सुंदर डेकोरेशन आहे पूर्ण फ्लावर्सचं, असं खूप छान वाटलं. त्यामुळे आम्ही आलो आणि दर्शनसुद्धा लगेच आला आणि त्याने माझे कमलाचे वगैरे फोटो काढले. अजूनही मंदा वगैरे होते पण ते आत्ता जस्ट आले म्हणून जेवायला गेलेत. अरे पा कमला हाय कर. ही फ्रेंड आहे, आमच्याच बिल्डिंगमध्ये राहायची आधी. तर मी लास्ट टाईम जेव्हा ब्लॉग बनवलेला एकदा गेल्या वर्षी, न्यू इयर को आए थे ना तेरे इधर, हां, तेव्हा मी ब्लॉग टाकलेला, त्यात ती होती. हिच्याच घरी आम्ही गेलो होतो आणि आता लग्नात तिथे छान भेटलो आणि खूप फोटोज पण काढले एकत्र.
भाभी नाही, भाभी नाही, सायकल भाभी होती.
आता काय सोडा, आता हिना मारणार राजश्री.
आत्या.
राजश्री देखते असंच.
आणि ही माझी लाडकी मावशी.
हा देखून
बारीक मावशी पण, जरा तब्येत बारीक लागते.
काय ना काय काय ना काय करते असंच करते. आम्हाला मजा मजा खाली खाती बी असेल मग राजश्री. हा राजश्री.
टिन टिन, ह्या देख, ह्या देख.
वेदांश.
Vedansh, see here, say hi, hello everyone.
जय जय करो, जय जय. जय जय करो, जय जय.
Hello जय जो.
जय जय.
आपल्या मराठी शिकण्याच्या.
तर लग्नाहून ना डायरेक्ट मी इथे मावशीकडेच आलेली आहे, कारण मावशीचं डोळ्याचं ऑपरेशन पण झालेलं आहे. आणि मावशीकडे ना आज नागदेवा केलेले होते, तर मावशीने जेवायला पण बोलावलेलं, पण लग्नाहून आल्यानंतर मी काही जेवून आलेली, म्हणून आता थोडेसे ना प्रसादासाठी म्हणून नागदेवा खायला घेतले. तर तिथून मग मी आणि आत्या मिळून आम्ही निघालो, कारण माझी निर्मला आत्या पण आली होती. मग मी आलेली आहे आता कल्याणला. आणि कल्याणला उतरलं ना की सगळीकडे तुम्हाला हिरव्या हिरव्या भाज्या वगैरे संध्याकाळच्या वेळेला एवढे विकणारे दिसतात. आणि ना घरी जाता जाता सगळेजण आपली इथेच भाज्यांची शॉपिंग वगैरे करत निघतात. खूप मस्त एकदम वाटलं. Hello, good evening. चला तर आता फायनली मी येऊन पोचली कल्याणला. 7, 7:15 होत आलेले आहेत, म्हणजे 7 तर वाजूनच गेलेत. आणि छान वाटलं आल्यानंतर, सगळ्यांना सरप्राईज झालं मला पाहून, कारण मी कोणालाच सांगितलं नव्हतं, तर घरीच सांगून तेवढंच आलेली. तर अचानक मी एकटी आणि येईन असं कोणाला वाटलं नव्हतं, कारण मी कधी एकटी कोणाला लांबचा प्रवास करत नाही. आणि कसा अचानक काय त्रास वगैरे झाला तर कफाचा वगैरे त्रास झाला नाही की मला मग दम लागतो, त्यामुळे मी एक पण आता हल्ली मला आता काय प्रॉब्लेम्स नाही आहेत, त्यामुळे मी एकटीच आलेली आहे. आणि गेल्या शनिवारी मी एकटीच गेलेली खांडेश्वरला, आणि आज बघा मी इथे वर कल्याणला आलेली आहे. खूप बरं वाटतं मला पण, म्हणजे एकटा आपण प्रवास करू शकतो, मुलांना नेहमी असं टेन्शन नसतं की आपल्याला जायचंच आहे. आणि पहा अपूर्वा, पूजा झाली अपूर्वाची, कारण दिवाबत्तीचाच वेळ झालेला आहे. आणि जेव्हा मी आली ना तर पाहिलं की रेशमाचे भाऊ भाऊजाई वगैरे ते पण इथे आलेले आहेत आज, म्हणजे वीकेंड म्हणून. मला खूप बरं वाटलं की घर अगदी भरल्यासारखं छान वाटत होतं. आणि क्रियांश जो आहे ना, हा रेशमाचा भाचा आहे, भावाचा मुलगा आहे, एवढा मस्त ना छान. आणि त्याच्याबरोबर तर खूप वेळ मी घालवला, कारण मला स्पेशली मुलं लहान असेल ना खूप आवडतात.
आता मग काहीतरी करायचंय तुला. ओके, ते खाणार आहेस का?
लागेल ना पायाला.
हळू बाई, नाही तर आपला लाडमचे ना.
आज की नाही आमच्या जाऊबाई न सांगता आल्यामुळे आम्ही आज नवीन प्लॅन केलाय. जेवण नाही द्यायचंय त्यांना, सरप्राईज म्हणून बर्गर देऊया.
ओके. हा, गेल्या शनिवारी मी माझ्या गेले होते मैत्रिणीकडे ना, इथे काय ते नावच आठवत नाही, खांडेश्वर. तर तिने सुद्धा पिझ्झा मागवलेला. म्हणजे सॅटर्डेला असंच काहीतरी खाणं माझं आहे वाटतं.
आणि या आज बर्गर
आज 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 बर्गर बनवणार आहे. ओके, चला, चार चार कारीगर आपल्याकडे कामाला लागलेले आहेत. हे पहा, दोन एक्स्ट्रा बोलवलेत.
हेल्पर. हेल्पर.
बिचारी रडते ग. हा? कांदा रडवतोय की किरण रडवतो?
नहीं, मेरा पति रुलाता नहीं है.
आणि कितीही वेगळं केलं तरीसुद्धा काही वेळेला कसं जेवण ते जेवण वाटतं. म्हणून इथे ना अंकिता चपात्या तिने केल्या आणि तिने ह्याची भाजी पण, मेथीची भाजीसुद्धा बनवून घेतली. आणि इथे ना हे बर्गरचं पूर्ण साहित्य आहे, त्याच्यासाठी जे पॅटीस बनवायचे असतात ना आतमधले, तर त्याचं पूर्ण इथे चाललेलं आहे. आणि ते कसे बनवले ना रेशमाने ते मी अपलोड केलेलं आहे.
आता इकडे सुमन
मस्त टोमॅटो एकदम छान अशी चॉप करते, चॉप चॉप चॉप, एकदम मस्त बारीक बारीक पातळ पातळ, कारण तिने कांदे छान कापलेत ना, म्हणून आम्ही तिला आता टोमॅटो पण दिलेत.
शादी के पहले मैं यही काम करती थी अपने घर पे, इसलिए इसमें एक्सपर्ट हूँ.
हा, अच्छा, माहेरी हेच केलंय म्हणून बघा इथे पण तेच करते ती. हा, आवाज दिला. यांचं काय गोंधळ. तर सुरुवातीला ना पॅटीस आम्ही डीप फ्राय केले, पण ते तुटत होते कारण बटाट्याचं सारण आहे ना फक्त. मग नंतर फिश कसे फ्राय करतो त्या प्रकारे मग फ्राय करायला घेतले, बट त्याच्यानंतर मस्तच झाले, एकदम छान रिझल्ट आला आणि मुलांना पॅटीस एवढे आवडले. तर इथे आता मस्त मनस्वीना खाऊन आपल्याला रिव्ह्यू देते.
गुड.
दोन प्लेट उभं.
अरे राहू दे ग, खा.
ओवी, खाऊन सांग कसं झालंय बर्गर? छान. आत्याला किती marks? 10 out of 10 out of 10.
100 out of 100.
100 out of 100. बाप रे, 100 out of 100. Nice. तर आता आम्ही सर्वांनी खायला घेतले बर्गर आणि एक बर्गर खाल्ल्यानंतर पोट अगदी गच्च झालं होतं. तर हा आहे रेशमाचा छोटा भाऊ किरण आणि इथे आमचे महेश भाऊ बसलेले आहेत.
किरण, कसा आहे बर्गर?
किरणला सुद्धा मस्त वाटला बर्गर, खूप आवडला. आणि हा छोटा रेशमाचा मोठा भाऊ आहे तर रुपेश आणि अंकिता आमची. सो आणि रुपेशचा हा मुलगा एवढा मस्त आहे ना, क्रियांश आमचा, काहीही बोला तरी त्याला एवढं हसू येतं. सो चला फ्रेंड्स, आजचा व्लॉग जो आहे मी शेवट करते. भेटते पुन्हा उद्याच्या व्लॉगमध्ये. नक्की पहा उद्याचा व्लॉग. बाय.